हॅलो सर, तुम्हाला या गंगाई हॉस्पिटलच्या तीन दिवसाच्या कॅम्पबद्दलचा तुमचा एक्सपिरियन्स सांगा. आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव स समीर भाऊसाहेब शेळके, राहणार पुणे. या ठिकाणी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहिलं होतं की आपले आपण आळंदी इथे कॅम्प आहे आणि मी ते अं, याच्या आधी पण खूप अं, नाही का, प्रयत्न केला, आपल्या उपचार केले, पण या ठिकाणी आला
कॅम्प आहे. हा, ओके ओके. तुमचा त्रास तुमचा त्रास काय होता आणि किती दिवसापासून होता?
त्रास म्हणजे जवळजवळ जवळजवळ आम्हाला दोन वर्ष होऊन गेले, खूप त्रास होता.
हम्म.
पण अं, मी इथं आल्यापासून मला आता जवळजवळ नव्वद टक्के त्रास कमी झालेला आहे.
पण त्रास काय होता?
त्रास म्हणजे हा माझे दोन्ही पण जॉईंट खूप दुखत होते.
बसायला, उठायला बसता येत नव्हतं, उठता पण येत नव्हतं आणि नीट चालता पण येत नव्हतं.
हा हा बसायला बसता येत नव्हतं मला आणि आत उठता पण आता मला चालतंय तुझं, पण थोडंसं असं चमका मारायचा खूप चमका लागायचा खूप.
पण चमका भरायच्या, खूप चमका लागायच्या. आणि आता तीन दिवसाची आपण अं, जी थेरपी दिलोय या आळंदी बेस्ट कॅम्पमध्ये, तर त्यात तुम्हाला किती फरक जाणवतो तीन दिवसात?
हो, आता आता मला जवळजवळ पन्नास साठ टक्के मला चमका लागायला कमी झालेला माझ्या.
ओके.
हा, आणि उठता बसताना पण त्रास होत नाही एवढा.
आणि खाली तुम्ही बसवलं की तुम्ही उठून स्वतः विदाउट सपोर्ट उठू शकता?
हो हो उठू शकतो.
प्लीज करून दाखवा. हा, अरे वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
आणि पहिलं मला काय करायचं, पहिलं दोन्ही हात टेकवा लागायचे आणि त्यानंतर उठ उठायचं मी.
हा हा,
आणि आता मग चालताना पण असं असं पण सगळं आता काय विषय नाही.
अच्छा, एकदम नाईन्टी डिग्री करू शकता.
हा, नाईन डिग्री. पहिलं माझा फक्त असं उठे होतं. आता आता तर तीन दिवसामध्ये एकदम तीन दिवसामध्ये चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
ओ वा, तीन दिवसामध्ये. हा, Pandhari ingle सरांबद्दल तुम्ही काय बोलणार सांगा आता.
सर
आणि AVN स्पेशल.
सर म्हणजे सर म्हणजे एक नंबर माणूस आहे.
हा
मी आता पण एवढं हे केलं, पण खुद्द डॉक्टर कधी ट्रीटमेंट करत नाही. आणि पण इथं आल्यानंतर सगळं सगळं ते सर सरने केले आणि माणूस पण एक नंबर.
बरोबर. आणि सगळी थेरपी सर. ओके,
मी आता एक महिना मेडिसिन घेतलेलं आहे आणि आपल्या मेडिसिन संपल्यानंतर एक महिना सरांची जाणार जाणार प्रत्येक महिना गंगा विजिट देणार शंभर टक्के.
प्रत्येक महिन्याला तुम्ही गंगाई चिखली हॉस्पिटलला व्हिजिट देणार? ओके, चालेल, thank you.
Thank you.